त्याला मायबाप नाही त्याला मायबापाची किंमत विचारा. आई कोणाला म्हणतात? हटपाट मध्ये तीन पोळ्या आणि जेवणार जर तिघ जण, अशा वेळी जे माय म्हणते जेवण झालंय म्हणणारी आई असते. बाप कोणाला म्हणतात? या सुना आहे की सुना, या सुनाईची किंमत कुठपर्यंत आहे? जोपर्यंत त्या माहेरच्या घरात तुमचा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत तुमची किंमत आहे. हो, एकदा का त्या माहेरच्या घरचा तुमचा बाप मेला ना तुमची किंमत शून्य झाल्याशिवाय राहत नाही. तो बाप जेव्हा तू गाडीत बसते तुझ्या हातात पाचशे हजार रुपयाची नोट देतो आणि जाताना काय म्हणतो, तिकडे गेल्यावर साडी घे म्हणणारा तुमचा बाप असतो. दादा, तो बाप जाणायचा आहे. आमचा बाप लहानशा मुलीला घेऊन जर कपड्याच्या दुकानात गेला आणि तिथं गेल्यावर आमची मुलगी नऊशे रुपयाचा ड्रेस पसंत करते आणि बाप जेव्हा खिशात हात घालतो याच्या हातात फक्त पाचशे रुपये असतात, तेव्हा त्या बापाची घालमेल बघण्यासारखी असते. तेव्हा तो बाप काय म्हणतो, मुलीला घेऊन घरी जा, रात्री आल्यावर मी तिच्यासाठी ड्रेस घेऊन येतो. हा बाप दिवसभर राब राब राबतो, रात्री तिच्यासाठी ड्रेस घेऊन जातो. जेव्हा घरी जातो तेव्हा मुलगी झोपली असते आणि जेव्हा मुलगी सकाळी शाळेत जाते तेव्हा आमचा बाप झोपला असतो. दादा, तो बाप जाणायचा आहे, पण नाही जाणार. आमच्यामध्ये असे काही नालायक संतान आहे ते स्वतःच्या माय बापासोबत तीन तीन महिने अबोला ठेवते. दादा, जोपर्यंत बाप आहे त्या बापाची किंमत करा. आज घरी गेल्यावर त्या बापाचा हात हातात घ्या, बापाच्या हातावरच्या रेषा पहा, बापाच्या पायावरच्या रेषा पहा. आज त्या बापाला घरी गेल्यावर कडकडून मिठी मारा रे, पण तुम्ही आज ते बापाच्या हातावरच्या पायावरच्या रेषा पाहणार नाही. शेवटच्या क्षणी तुमचा बाप मेल्यावर कोणीतरी म्हणतो तुझ्या बापाच्या अंगावर या गळवा पाणी टाक, तेव्हा त्या बापाची पाठ तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा पाहता रे, तो बाप जाणायचा.
आयुष्यभर.
आई म्हणते, आई म्हणते सर्वांच्या मुलीकडे मोबाईल आहे, सर्वांच्या मुलाकडे मोबाईल आहे, आपल्या मुलीकडे मुलाकडे मोबाईल नाही. असं म्हटल्यावर तो बाप जेवताना घास सुद्धा आत गिळत नाही हो. पण सोपान कनेरकर सारख्या माणसाकडे जाऊन वीस हजार रुपयाची भीक मागणारा तुमचा बाप असतो. दादा, आज त्या मोबाईल मधले सिम बाहेर काढा, आज त्या सिमचे सॉकेट चेक करा, त्या सॉकेटच्या माग दादा तुम्हाला सिम दिसणार नाही हो, पण तुमच्या माय बापाचं रक्त त्या सॉकेटला लागला एवढं मात्र विसरू नका. पण नाही दादा, त्या माय बापाचे आम्ही उपकार जाणत नाही. काही दिवसांना समोरून फोन येते, मुलगी म्हणते बाबा मी माझ्या आयुष्याचा साथीदार निवडलाय असं म्हटल्यावर सहा फुटाचा बाप धाडकन तिथं कोसळतो, कारण की त्याच्या घरची लक्ष्मी आज गेली आहे, त्याच्या घरची इज्जत आज निर्माण झाली आहे. जो भाऊ बुलेट घेऊन फिरायचा तो भाऊ आज घराच्या बाहेर निघत नाही. जे माय किचनच्या बाहेर कधी नाही यायची तिथं पोलीस बूट घालून जातात. मुलगी आजच गेली की याच्या आधी सुद्धा जायची. आई निरुत्तर होते. आणि तेच मायबाप अशा एखाद्या कार्यक्रमात जातात ना, मागची बाई समोरच्या बैल कुचका मारते. बघ तिची आई आली, बघ तिचा बाप आला. चिंता चिता समाख्याता बिंद मात्र विशेषता, सजीवम दहते चिंता, निर्जीवम दहते चिता. जिवंत माणसाला चिंता जडते, मेलेल्या माणसाला चिता जडते हो. पण जिवंतपणे माय बापाचं नाक कटून दादा, माय बापाचं जिवंतपणे सरण रचतो रे आम्ही. आणि तेच मायबाप अशा एखाद्या कार्यक्रमात जातात तर मागची बाई समोरच्या बैल कुचका मारते. बघ तिची आई आली, बघ तिचा बाप आला. दादा माय बापाचं जीवन जिवंतपणे मेल्यासारखं होतं रे. अरे प्रेम तर त्या माय बापाने केलं होतं, पण काल परवा आलेला प्रियकर आमच्यासाठी एवढा काही महत्वाचा होऊन जातो की आम्ही त्या मायबापाचा हात सोडतो दादा. अरे त्या प्रियकराने तुला किती कॅफेमध्ये कॉफी पाजली असं, किती हॉटेलिंग केलं असं, किती बाहेर फिरवलं असं, पण आज त्या कॅफे डेच्या कॉफीची किंमत मायच्या स्तनातल्या दुधाले होऊ शकत नाही दादा. एवढं मात्र लक्षात घ्यायचं आहे. आम्ही त्या प्रियकरासोबत दादा काही क्षणिक सुखासाठी पंधराशे रुपयाच्या हॉटेलमध्ये त्या ओयो मध्ये रात्र गुजारतो, त्या ओयो मध्ये रात्र गुजारतो. दादा तुमची इज्जत एवढी सस्ती नाही हो, तुमची इज्जत एवढी सस्ती नाही की त्या पंधराशे रुपयाच्या हॉटेलमध्ये तुमची इज्जत दावणीला मानली जाईल, एवढी स्वस्त इज्जत नाही हो. ते इज्जत कोण वाढवली आहे? नऊ महिने नऊ दिवसामध्ये त्या डिलिव्हरी पिरियड मध्ये एवढस जरी ब्लड गेलं तर पुऱ्या जिल्ह्याचे दवाखाने पालथे घालणारा तुमचा बाप आहे. आणि कितीतरी डेसिबलचं दुःख सहन होत नाही. एकशे साठ डेसिबलच्या वर जर दुःख झालं तर ते माय मरू शकते. अशा वेळी कितीतरी डेसिबलचं दुःख सहन करते आणि तुला जन्माला घालते. तुझं पावित्र्य त्या काळात तुझा बाप जपतो रे. आणि तू तुझी पवित्रता जर पंधराशे रुपयाच्या हॉटेलमध्ये खत्म करत असे तर त्या मायबापाची तू संतान होऊ शकत नाही दादा. तेच मायबाप, अरे तेच मायबाप दिवाळीच्या दिवशी अंगावर फाटले कपडे घालते, पण तुझ्या अंगावर भरजरी कपडे घालते ते मायबाप असते रे. आपल्या अंगावरचे कपडे हे कपडे दादा पाण्यानं धुतले नाही हो, त्या माय बापाच्या रक्तात धुतल्या, एवढं मात्र लक्षात घ्या. आम्ही कोणाच्या तरी घरची सून काय होतो, कोणाच्या तरी घरची सासू काय होतो, त्या घरात गेल्यावर त्या घरचे सासू सासरे आई वडील अळगडीच्या रूम मध्ये टाकतो. सत्तर वर्षाचा बाप आहे, तोंडात थुंकी आली आहे बेतकाला, इथं जर थुंकतो तर सून बोलल्याशिवाय राहत नाही, मुलगा बोलल्याशिवाय राहत नाही. अशा वेळी थडकत थडकत घराच्या बाहेर जातो आणि स्वतःची थुंकी फेकतो. अशा वेळी सोन्या नाण्यानं भरलेला हात जर आमच्या बापाच्या तोंडासमोर जात नसेल ना दादा, तर त्या बापाची आम्ही संतान होऊ शकत नाही रे. तोच बाप तेच माय दिवाळीच्या दिवशी काय वाड्यातून अडगडीच्या रूम मधून मुलमुल डोळ्यानं वाट पाहते, आता तरी माझा मुलगा येईल, आता तरी माझी मुलगी येईल. पण वृद्धाश्रमात असलेल्या माय बापापाशी तो मुलगा मुलगी पोहोचत नाही दादा. या देशातले नव्वद पर्सेंट वृद्धाश्रम केव्हा बंद होईल? जेव्हा या सुनींना आणि मुलींना आपले मायबाप पोचण्याची परवानगी मिळेल तेव्हा या देशातले नव्वद पर्सेंट वृद्धाश्रम दादा बंद झाल्याशिवाय राहणार नाही हो. पण या देशातले शंभर टक्के वृद्धाश्रम केव्हा बंद होईल? जेव्हा प्रत्येक सून आपल्या सासू सासऱ्यांना मायबाप समजेल ना, तेव्हा या देशात एक सुद्धा वृद्धाश्रम नाही राहणार दादा. अरे घरात कुत्रे बसता की नाही कुत्रे, त्याप्रमाणे आपले मायबाप पोसावो. कुत्रा आशीर्वाद देणार दादा, पण मायबाप आजन्म आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आजचं कीर्तन त्या माय बापाच्या ऋणातून उपकृत असणार कीर्तन असलं पाहिजे. त्या माय बापाचं नाक कटलं नाही पाहिजे. घरावरचा झेंडा माय बापाच्या नाकाचा शेंडा, माय बापाच्या टोपीचा शेंडा कधी गडला नाही पाहिजे. एवढंच लक्षात घ्यायचं आहे. माता भगिनी, मी तुम्हाला रडवाल नव्हता आलतो, पण जिवंत माय बापाची संतान दादा आपल्यामध्ये रडल्याशिवाय राहत नाही. आपल्या सर्वांना जाताना शेवटचा मंत्र देतो तुमच्यातून निघतो. आमच्या माय माऊलींना मंत्र देतो. कोणता मंत्र? पदर घे. हम्म घे पदर. ओय मोबाईलवाला कुठे आहे? मोबाईलवाला एखादा माया मोबाईल. हा, ज्या बाईच्या डोक्यावर पदर दिसणार नाही तिचेच मी फोटो काढणार आहे. त्यांनी लाल साडीवालीनं अजूनही पदर नाही घेतला, ते निळी साडीवाली पहा अजून पदर नाही घेऊन राहिली. खांद्यावर पदर तर माई बायकोही घेते, डोक्यावर घ्या डोक्यावर. पोरींना ओढणी घ्या ओढणी, लाज वाटती ओढणी घ्यायची.
मुसलमानाची पोरगी बुरखा घालायला लाजत नाही, पण आमची पोरगी ओढणी घ्यायला लाजती. लाजती ना? हा. आता पहा कसं दिसते, कसं दिसते, दिसते ना? पहिला मंत्र पदर घे, दुसरा मंत्र पदरात घे. माय माऊलीचं विशाल तुमचं हृदय जेव्हा पदरात घे, पदर खोच. प्रियंका आणि अंकिता सारखे हत्याकांड आपल्यामध्ये होत आहे, त्याच्यामुळे पदर खोचला पाहिजे. आपल्या सर्वांना जाताना शेवटचा मंत्र देऊन तुमच्यातून निघतो. आज घरी गेल्यावर सोपान कनेरकरचं कीर्तन ऐकलं ना, ते झोपता का नाही झोपता, त्याचं सगळ्यात वर लिहायचं काय, मरा लागते. रात्री झोपताना वाचायचं काय, मरा लागते. काही कोणाचं अहित करण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. काही कोणाच्या प्लॉटवरचे गोटे सरकवण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. काही कोणाच्या पोरीले मिस कॉल देण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. काही कोणाच्या साडीवर ड्रेसवर जळण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. मित्राचे घेतलेले उधार पैसे लवकर दिले पाहिजे, कारण की मरा लागते. फायनान्स वाल्याचे नंबर ब्लॅकलिस्ट मध्ये टाकण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. सोपान कनेरकरच्या इंस्टाग्राम अकाउंटवर जाऊन तिथं एका पोरीची कमेंट असते आणि हा त्याला खालून रिप्लाय देते, हाय रितिका जेवलीस का म्हणण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका. आयुष्यातलं अंतिम सत्य मृत्यू आहे, त्या मृत्यूला कवटाळाचा आहे. मी इथं येईपर्यंत आमच्या दादाचे लय फोन चालू होते, दादा कुठपर्यंत आहे, दादा कुठपर्यंत आहे. आता जाताना मी मरो ना, मला कोणीच फोन करत नाही दादा. एका क्षणार्धात काही होऊ शकते. आयुष्यातलं अंतिम सत्य मृत्यू आहे. काल परवा माझ्याकडे यमराज्य आले, सोपान भाऊ म्हणे चला. म्या म्हटलं चलताय काय? म्या म्हटलं पहिल्यांदा अमरावतीत आले, आलू बोंडा गिलावाळा रस्सा खाऊन जा, तुमच्या इकडल्यासारखी मुळव्या संघटनेची मिसळ नसते आमच्याकडे. ते म्हटलं खा. ते निवांत झोपले. तेवढ्या वेळात मी त्याचा लॅपटॉप ओपन केला. लॅपटॉपवर पाहतो तर सगळ्यात वर तर नाव होतं माझ्या सोपान कनेरकर. म्या ते नाव तिथून कट केलं आणि सगळ्यात खाली पेस्ट केलं. यमराजजी थोड्या वेळानं उठले, वा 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 सोपानजी मस्त जेवण चहा नाश्ता झाला, मी लय खुश आहे म्हणे. म्या म्हटलं काय करता? काही नाही म्हणे, आजच्या दिवसाची सुरुवात वरून नाही तर खालून करतो म्हणे दादा. त्याच्यामुळं मृत्यू तुम्हाला सोडणार नाही, या गोष्टीचा विचार करा. आजची कीर्तन सेवा झाली, तुम्ही सगळ्यांना साथ दिली. त्या पोरा.